Hi hello, Shri Swami Samarth. Shital Kumbhar Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी गेलेली आहे उल्हासनगरला. मला जायचं होतं आमच्या गावी, दिराच्या मुलाचं लग्न आहे त्यासाठी. तर मला मुलींना आधीचे स्वेटर होत नाही आहेत ना, म्हणून ते स्वेटर मी आता घेण्यासाठी उल्हासनगरला असे रोडवरती स्टॉल लावलेले होते, तिथे गेलेले. पण खूप छान क्वालिटीचे तिथे मला स्वेटर मिळाले. तर मी ह्या दोघींना तिथे तू सॉरी तीन स्वेटर घेतले मी, एक मला, एक आणि दोन मुलींना. आणि एक स्वेटर तर ऑलरेडी घरी होता, त्याच्यामुळे तो चांगला होता. तर खूप व्हरायटीज आहे तिथे छान प्रकारचे. कोणाला जर स्वेटर घ्यायचे असेल तर उल्हासनगरला बॅक साईडला तिकडे शिवाजी चौकातून सरळ पुढे खूप छान आहेत तिकडे स्वेटर. गजानन मार्केटच्या इकडे जातो ना आपण, तिथून सरळ पुढे यायचे आहे. त्याच्यानंतर मी ही घरी चिकन वगैरे बनवून गेली होती, सुकं चिकन बनवलं होतं. जेवण वगैरे बनवून मी उल्हासनगरला गेली होती. म्हटलं आल्यावरती परत लेट होणार आणि आज टाईम नव्हतं ना जायला. आज मला गावी जायची तयारी, पण ह्यांचा ओपन डेसुद्धा होतं स्कूलमध्ये, तर त्याच्या गडबडीत असणार, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच गेलो होतो उल्हासनगरला. स्वयंपाक पूर्ण तयार झालेला आहे. मुलींना आता यांच्या इकडे स्टडी पण चाललेली आहे आणि अब सगळी स्टडी फिनिश करूनच घ्यायची होती. सोमवारी येणार होतो, त्याच्यामुळे संडेला त्यांना टाईम नव्हतं ना अभ्यासासाठी, म्हणून त्यांना म्हटलं आत्ताच करून घ्या. तर हे दोघींची चाललेला आहे अभ्यास, किट्टूचा परीचं. तर ह्या माझ्या दोन मुली आहेत. परी मोठीचं नाव टोपण नाव परी आहे आणि हिचं किट्टू आहे. तर त्या दोघींना म्हटलं स्टडी कंप्लीट करून घ्या. तर जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर मी नाश्ता बनवत आहे पोहे. पोरींना पोहे खायचे होते, त्याच्यासाठी मी पोहे बनवत आहे. तर पो मी आधी <clears throat> त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे रोस्ट करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहे, सॉरी रोस्ट नाही केले. तर थोडेसे पोहे भिजवून घेतलेत, मुलींना खायचं होतं म्हणून तर पोहे. तर त्यांना आज पोहे खायची इच्छा होती, कारण आज टिफिन वगैरे पण नव्हता आणि त्यांची स्कूल पण नव्हती, because open day होता. तर मी चिमणीवरती टाईम सेट करून घेतलेला आहे, कारण मिरचीचं वगैरे ठसका उडतं ना. मी आता इथे स्टेशनला आहे, तर थोडा तिकडचा आवाज येत असेल, कारण का आम्ही गाडीला आलेलो आहे इकडे, गावाला जायचं आहे म्हणून. तर त्याच्यामुळे ट्रेनवरती थोडंसं क्रश आवाज येत असेल ट्रेनचा वगैरे, because मला दुपारीच टाईम नाही मिळालं हे से करण्यासाठी, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यासाठी. त्याच्यामुळे मी आता गावाला जाता जाता करत आहे. तर इथे शेंगदाणे वगैरे झालेले आहे माझं तळून. थोडंसं जिरा टाकलेलं मी त्याच्यामध्ये आणि मिरची आणि कांदा टाकत आहे. जास्त स्पायसी पण बनवत नाही, कारण छोट्या मुली खाणार होत्या ना. लाईटली असे एक दोन मिरची कट करून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. मला बिलकुलच टाईम नव्हतं, because मला यांच्या शाळेमध्ये एम पी टी मेंबर असल्यामुळे थोडं लवकर जावं लागतं. मीटिंग आमची आधी असते, नंतर मग ओपन डेची मीटिंग, परत मग मोठ्या मुलीची, दोघींच्या पण मीटिंग चालू होत्या. त्याच्यासाठी मला खूप लेट झाला स्कूलमधून येताना. परत स्कूलमध्ये जायच्या आधी थोडी बॅग वगैरे भरून घेतली.
एक दोन दिवसासाठी आम्ही जाणार आहे. तर उद्याचा व्लॉग आहे ना गावचा असणार आहे, कारण इकडचे कराड साईडचे लग्नाची पद्धत आणि कोकणातली लग्नाची पद्धत खूप अलग आहे. तर मी दाखवलं तर इथं पोहे झालेले आहेत तयार. गा गावी खूप थंडी आहे ना, त्याच्यामुळे स्वेटर कंपल्सरी घ्यायचे होते. एक वन डे रिटर्न आम्ही येणार आहोत. उद्या लग्न झालं की मंडेला आम्ही लगेच निघणार, त्याच्यामुळे आम्ही आज रात्री रात्रीचा प्रवास करत आहोत. टिफिन वगैरे सोबत घेतलेला आहे. तर बघूया पुढचा व्हिडिओ तर मी शूट करेल, मला जसं जमेल तसं. तर इथे पोहे रेडी झालेले आहेत. तर आता मुलींना मी गरम गरम खायला देते आणि मी निघणार आहे स्कूलसाठी. तर या सर्वांनी पोहे खायला सिंपल बनवलेले, जे घरामध्ये आहे त्याच्यामध्येच बनवलेले, काही आणलं नाही कारण गावी जाणं होतं त्याच्यामुळे जास्त कोथिंबीर वगैरे असं काही आणून ठेवलेलं नाही, नाही तर मला पोह्यांमध्ये कोथिंबीर वरतून आवडते टाकायला. तर इथे झालेलं आहे रेडी. तर चला भेटूया गावच्या व्हिडिओमध्ये. आता <clears throat> गावचं पण मी शूट करणार आहे. तर इथे आम्ही ट्रेनला निघून आलेलो आहे जाण्यासाठी. तर ट्रेनसुद्धा माझ्या आता आलेली आहे. मी ते अंबरनाथ स्टेशनला आहे, इथून मी ठाण्याला जाणार आहे. ते किट्टू बघा आणि परी.
तर चला, बाय बाय. आम्ही निघालो आमच्या गावी.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Bye. Thank you for watching.